Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा रोकडमल हनुमान मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा, मंदिर ट्रस्टची शासनाकडे मागणी. शहादा तालुक्यातील उंटावद येथील गोमाई नदीच्या तीरावर वसलेले रोकडमल हनुमान मंदिर हे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक वर्षापासून हे मंदिर भाविकांच्या निष्ठेचे केंद्र राहिले असून मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातून हजारो भाविक दरवर्षी येथे दर्शनासाठी येत असतात. विशेषतः वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी भरणारी यात्रा ही या मंदिराची विशेष ओळख आहे. मंदिराच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विजय पाटील यांनी शासनाकडे मागणी केली आहे, या मंदिराला शासन दप्तरी तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता द्यावी. गेल्या कित्येक वर्षापासून या मंदिराची महाराष्ट्रभर ख्याती असूनही आजपर्यंत शासनाकडून या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला नाही. त्यामुळे नंदुरबार जिल्हा प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दर मंगळवारी व शनिवारी येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित राहतात. नवसाला पावणारे देवस्थान म्हणून ही जागा परिचित असून नवस फेडण्यासाठीही येथे विशेष गर्दी दिसून येते. रोकडमल हनुमान मंदिर हे उंटावद परिसरातील एकमेव जागृत देवस्थान असून गोमाई नदीच्या तीरावर वसलेले हे मंदिर नैसर्गिक सौंदर्यानेही नटलेले आहे. त्यामुळे मंदिर ट्रस्टच्या वतीने तसेच भाविकांच्या वतीने शासनाकडे विनंती करण्यात आली आहे की या तीर्थ ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन योग्य त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा.
नमस्कार. शहादा तालुक्यातील उंटावद येथील जागृत देवस्थान म्हणून रोकडमल हनुमान मंदिर या मंदिराची ओळख असून या मंदिराची शासन दप्तरी तीर्थक्षेत्र म्हणून नोंद करण्यात यावी. मी विजय पाटील, मंदिर ट्रस्ट अध्यक्षाच्या वतीने शासनाला विनंती करतो की गेल्या कित्येक वर्षापासून या रोकडमल हनुमान मंदिराची महाराष्ट्रभर प्रसिद्धी असली तरी शासनाच्या तीर्थक्षेत्रापासून आजही हे मंदिर लांबच आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीला येथे यात्रा भरत असते. मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील हजारोंच्या संख्येने या यात्रेत भाविक दर्शनासाठी येत असतात. तरी या रोकडमल हनुमान मंदिराची नंदुरबार जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन तीर्थक्षेत्र म्हणून नोंद करण्यात यावी अशी विनंती मी मंदिर ट्रस्टच्या वतीने व येणाऱ्या भाविकांकडून करण्यात आली आहे. गोमाई नदीच्या तीरावर वसलेले हे एकमेव मंदिर असून दर मंगळवारी व शनिवारी मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी हजेरी लावत असतात.
तसेच नवसाला पावणाऱ्या या रोकडमल मंदिरावर नवस फेडणाऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणावर असते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.